नमस्कार, मी लीना. आज आपण बनवतोय एक अतिशय साधा सिंपल पदार्थ, पण तेवढाच लहान मुलांच्या आवडीचा पदार्थ, तो म्हणजे पोटॅटो स्माइली. लहान मुलांचा वाढदिवस असो किंवा एक छोटीशी घरगुती पार्टी असो, कशालाही तुम्ही हे बनवू शकता, पटकन होतो. किंवा हा प्रकार असा आहे ना की तो तुम्ही बनवून पण ठेवू शकता, फ्रीझरमध्ये ठेवा, हवाबंद डब्यामध्ये किंवा झिपलॉक पिशव्यांमध्ये, आणि नंतर जेव्हा पाहिजे असेल त्यावेळेला एक अर्धा एक तास आधी बाहेर काढून तुम्ही तळून लगेच सर्व करू शकता. खूप सोपा आहे करायला. कसा करायचा चला बघूया. इथे आता मी 4 मध्यम आकाराचे बटाटे घेतलेले होते, ते उकडून घेतले, सालं काढून किसून घेतलेले आहे. आता किसून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये मी घालतेय कॉर्नफ्लोअर, साधारण 3 चमचे कॉर्नफ्लॉवर आत्ता घालते, जर गरज लागली तर परत अजून घालू आपण. त्याच्यानंतर माझ्याकडे जरा तिखट आवडतं म्हणून मी चिली फ्लेक्स घालते. तुमच्याकडे आवडत नसेल तर चिली फ्लेक्स तुम्ही नाही घातले तरी चालणार आहे, काही प्रॉब्लेम नाही. आणि मिक्स हर्ब्स घालते. हे सगळं ऑप्शनल आहे, तुम्ही नुसतं मीठ पण घालू शकता. आणि चवीनुसार मीठ. आता हे आपल्याला सगळं मळून घ्यायचं आहे छानपैकी. मला अजून थोडं कॉर्नफ्लॉवर लागतंय, सो मी त्या अंदाजाने कॉर्नफ्लॉवर घालते. कॉर्नफ्लॉवरचा अंदाज ना हा मी आत्ता जरी तुम्हाला सांगितलं की मी 4 चमचे घातले, 5 चमचे घातले, तरी तुमचा बटाटा कसा आहे, नवीन आहे, जुना आहे, चिकट आहे, तर त्या ह्याच्याने तुम्हाला तो कॉर्नफ्लॉवरचा अंदाज घ्यावा लागेल. कॉर्नफ्लॉवर इतपत घालायचे की त्याचा या ह्याचा बटाट्याचा एक छानपैकी गोळा होऊ शकतो. हा का, आता माझा ऑलमोस्ट हा गोळा झाला आहे, पण तरी मला थोडा अजून सैल वाटतोय, तर मी अजून थोडंसं घालणार आहे कॉर्नफ्लॉवर. अंदाज घेत घेतच तुम्हाला ते ठरवावं लागेल. म्हणजे मी आता तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलं की मी 4 मध्यम बटाटे घेतले आणि 5 टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर घातलं, तरी तुम्हाला कदाचित कमी लागेल, कदाचित जास्त लागेल. सो तो अंदाज तुम्ही ॲक्च्युली जेव्हा तुम्ही कराल त्यावेळेला घ्या.
हे बघा, आता आपला हा गोळा झाला आहे. पण माझे हात तुम्ही बघितले तर अजूनही चांगले व्यवस्थित चिकट आहेत. तर सुरीच्या पाठीमागच्या बाजूनी, म्हणजे जी धारधार नसते ती बाजू, त्याच्याने असं सगळं काढून घ्यायचं. आता अगदी हलकं मी तेल घेते, अगदी जेमतेम, आणि एक बटाट्याला असं चोळतीये. आता तुम्ही बघू शकता मी इथे एक प्लॅस्टिक घेतलेलं आहे, जे घरात आपल्या असतं तेच प्लॅस्टिक घ्यायचं आहे. शक्यतो जरा स्वच्छ घ्यायचं प्लॅस्टिक. आणि त्याला मी अगदी हलका तेलाचा हात लावते. आणि त्याच्यावर हे घालायचं आहे. लाटणं घेतलं आहे, त्याला देखील मी थोडंसं तेल लावून घेते आणि हे आपल्याला लाटून घ्यायचं. हलक्या हाताने लाटा, खूप जाड करायचं नाही आहे आपल्याला किंवा खूप पातळ पण नाही लाटायचं आहे. गोलच लाटलं पाहिजे असंही नाही, जसं तुम्हाला जमेल तसं लाटा. साधारण या जाडीचं मी लाटलेलं आहे. थोडंसं मला असं वाटतं अजून थोडं पातळ करायला हरकत नाही. आता इथे मी तुम्ही बघू शकता एक नैवेद्याची वाटी घेतलेली आहे छोटी. घरातली कुठलीही वाटी घ्या किंवा तुमच्याकडे कुकी कटर असेल तर ते घेतलं तरी चालेल. आणि त्याच्याने मी हे का असे गोलाकार कट करून घेते. जर तुमचा बटाटा खूप चिकट असेल आणि वाटीला बटाटा चिकटत असेल तर अशा वेळेला काय करा तेही सांगते. हे जे आपण कॉर्नफ्लोअर घेतलं होतं त्या कॉर्नफ्लोअरमध्ये ही वाटी जस्ट डीप करा, म्हणजे त्याच्या कडांना सगळं कॉर्नफ्लोअर लागेल. आणि मग आता काय करायचं आहे आपल्याला, हे जेव्हा कट झालं की एखादा स्ट्रॉ घ्यायचा आणि स्ट्रॉनी त्याचे मस्तपैकी आपल्याला डोळे काढायचे आहेत. आणि आता आपण बनवतोय पोटॅटो स्माइली. त्याच्यासाठी घरातला कुठलाही चमचा घ्या आणि चमच्याची अशी बाजू ठेवा आणि हे बघा तुम्ही बघू शकता इथे आता माझे काही कट करून झालेले आहेत आणि हे बाजूचं जे उरलेलं आहे ते परत सगळं एकत्र करून परत त्याची पोळी लाटायची आणि परत आपण वाटीने त्याचे स्माइलीज बनवणार आहोत. तर आता आधी मी हे जे पहिले जे स्माइली बनवलेले आहेत ते तळून घेते. तेल तापलंय का बघूया. थोडंसं तेल ना मीडियम ह्याच्यावरच ठेवायचं आहे. तेल छान तापलेलं आहे आपलं. मी आता एक स्माइली घालते. छान दोन्ही बाजूनी व्यवस्थित तळून घ्यायचे.
जे स्माइली झालेले आहेत ते टिश्यू पेपरवर काढते. मस्त बाहेरनं क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट असे हे स्माइली बनतात. मस्त बाहेरनं क्रंची आणि आतून सॉफ्ट असे आपले पोटॅटो स्माईलीज तयार आहेत. नक्की करून बघा, खूप सोपी रेसिपी आहे. तुमच्या मुलांच्या वाढदिवसाच्या दिवशी वगैरे तर केलं तर मुलं पण एकदम खुश होतील. नक्की ट्राय करा. आणि आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लीना सुगरण कट्ट्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. अशाच एका छानशा रेसिपीला आणि मला भेटण्यासाठी उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.